रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापुरात पत्रकारांचा स्नेहमेळावा उत्साहात. पत्रकारांनी अभ्यास करून पत्रकारिता करावी, नंदकुमार ओतारी. कोल्हापूर येथील शिवाजी उद्यमनगर येथील सामानी स्मृती हॉलमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला पत्रकार स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला.
संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य मराठा पत्रकार संघाच्या वतीनं या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे MA mass communication विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जाधव, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. डॉक्टर शिवाजी जाधव यांनी पत्रकारितेचे बदलते स्वरूप आणि पत्रकारांनी काळानुसार कसे बदललं पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केलं. नंदकुमार ओतारी यांनी आजची व्यवस्था आणि पत्रकारांची अवस्था यावर आपलं मनोगत व्यक्त केलं असून आजच्या पत्रकारांनी अभ्यास करून पत्रकारिता करावी असा सल्ला त्यांनी दिला. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार संघाच्या आगामी काळातील वाटचालीबाबत माहिती दिली. पत्रकार बांधवांसाठी ना नफा ना तोटा तत्वावर पुणे येथे सुरू असलेल्या सदनिका प्रकल्पाबाबत माहिती देऊन कोल्हापुरात असा प्रकल्प राबवणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अनुराधा कदम यांनी केलं, तर जिल्हा सचिव नवाब शेख यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.